नमस्कार मित्रांनो, आज वडगाव मैदानाला निघालोय. माननीय आमदार अतुल बाबा भोसले यांच्या वाढदिवसानिमित्त पश्चिम महाराष्ट्र केसरी मैदान ओपन भव्य बैलगाडी शर्यत पार पडतंय. वडगाव मेन हायवेवरून मैदानात निघालोय मित्रांनो. दुपारपर्यंत लाईव्ह बघितलंय मैदान.
आमच्या गावची गाडी बसली होती म्हटलं घाटात, म्हटलं सेमीला काय होतंय म्हटलं बघूया म्हटलं. मैदानावरती आलो होतो तर आमचे मित्रमंडळी होती. चला म्हटलं लवकर जाऊया, सेमीच्या गाड्या म्हटलं पळत्या त्या, डायरेक्ट म्हटलं खाली जाऊ म्हटलं आणि गाड्या म्हटलं बघूया कशा पळत्या.
गावची गाडी काय बघायला भेटली नाही म्हटलं. आता काय म्हटलं उशीर झालाय म्हटलं. बरं म्हटलं सेमी फायनल तर बघून जा. सेमीच्या गाड्या बघा मित्रांनो पळत होत्या. हा काय पब्लिक मित्रांनो, जत्राला आल्यागतच पब्लिक होतं. तर निकाल म्हटलं बघायचा आता ह्याचा. तर आमचा गडी चढला होता बॅरिगेडवर बघा. अरे बाबा म्हटलं खाली उतर म्हटलं, पडला बिडलास म्हणजे इथं कोण न्यायला रिकाम नाही, माझ्या बी हाताला लागले म्हटलं. तर म्हटलं थांब म्हटलं मी बी वाकून म्हटलं निकाल बघतो काय नेमकं काय झालं. तर निकाल बघितला बघा म्हटलं, तर स्क्रीनवर बघितला, हा लागल्या म्हटलं कडची गाडी लागली म्हटलं.
शरद दादा म्हटलं फायनलच्या गाडीला टाईम आहे, काय तर खाऊन येऊया. मग काय ह्याने घेतलं होतं कलिंगड आणि मी घेतली होती लस्सी. सोबत बघा के जे एडिटर आला तर सुमित भेटला होता आणि गोट्या भेटली होती मैदानात. म्हटलं चला काय तर खाऊया. मग तवर आवाज आला की फायनलच्या गाड्या झोपून खाली या. मग काय मी आलो तर खाली बघायला कोणकोणते बैल गेले तर म्हटलं बघून येऊया.
एम एम नानांचा राजा आणि वडकीकरांचा अर्जुन खाली गेली होती. प्रत्येक बैलगाडी मागं सुट्टी मेकर ह्यो असतो आणि सुट्टीला सुद्धा भरपूर असे मित्रमंडळी खाली निघाली होती. मागणं येत होता कारंडीकरांचा चिक्या आणि समाजसेवक संतोष शेठ तोडकर यांचा साई. पावसाचं वातावरण झालं होतं आणि गाड्या अजून मागणं भरपूर निघाल्या होत्या. शाकीर भाई यांचा घरचा साज निघाला मित्रांनो, राजा आणि सम्राट. वडगाव मैदानात मागल्या वेळी याच गाडीनं एक नंबर केला होता, पाच लाख रुपयाचा मानकरी ठरला होता. आणि ही आज गाडी मित्रांनो खाली निघालेली आहे फायनलसाठी. बघू शकताय मित्रांनो, इकडं सुंदर आहे आणि लक्ष आहे मित्रांनो. आणि सुट्टी मेकर बघा मित्रांनो, पब्लिक जाम होतो बेधून. इकडं आहे बघा शिरवडेकरांचा लारा आणि मोठ्या मैदानाचा मोठा वाजतात वाईकरांचा रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी. टॉपचा विषय आहे बरं का. आणि खाली निघाली होती सुंदर आणि लक्ष. मित्रांनो पावसाचं वातावरण झालं होतं, विजा वगैरे होत होत्या, ढग वगैरे वाजत होतं, गाड्या फायनलसाठी खाली निघाल्या होत्या आणि पब्लिक आतुरतेनं वाट बघत होतं आज कोणती गाडी एक नंबर करत्या. मित्रांनो लारा खाली निघालेला आहे बघा आणि पब्लिक बघायचं आहे मित्रांनो. सुट्टी मेकर घरची जी आपली मित्रमंडळी आहे ती ना सगळी खाली निघाली होती. रायफल खाली गेला होता. फायनलच्या गाड्या सुटल्या, फायनलच्या गाड्या सुटल्या. पब्लिकचं लक्ष कोणती गाडी आज पहिला नंबर करत्या.
वडगाव मैदानाचा रोख रक्कम तीन लाख रुपयाचा मानकरी कोण ठरतंय. गाड्यांना स्पीड जोरात लागलेला आहे मित्रांनो.
पब्लिकसुद्धा उड्या मारत निघालो होतो मित्रांनो निकाल बघायसाठी. बैलगाडी क्षेत्रात आनंद काय असतो हे मैदानात आल्याशिवाय कळत नाही आणि आनंदानं उड्या मारायला तेव्हाच मजा येते जेव्हा आपला बैल एक नंबरमध्ये बारी भिडवतो. आणि हो, मी सुद्धा आज एवढा आनंद झालो होतो ना, काही मलाच कळत नव्हतं आज ह्यो आनंद कशासाठी होता एवढा. स्क्रीनवरती निकाल बघायला गेलो होतो मित्रांनो, तर स्क्री स्क्रीनवरती बघितलाच नाही मित्रांनो. रिअल आज डोळ्यासमोर निकाल बघितला आहे मित्रांनो. शाकीर भाई ह्यांनी आज करून दाखवले मित्रांनो. जसं मागल्या वेळी वडगाव मैदानात एक नंबर केला होता तसा आजही केलेला आहे मित्रांनो. आजसुद्धा पब्लिकच्या आणि प्रत्येक व्यक्तीच्या मनावर राज्य केलेलं आहे मित्रांनो. ह्या राजा आणि सम्राट आज पुन्हा एकदा आपल्या मालकाच्या नावासाठी जीवाचं रान करून आज एक नंबरमध्ये बारी भिडवलेले आहे. वडगाव मैदानाचा रोख रक्कम तीन लाख रुपयाचा मानकरी ठरलेला आहे. खरंच आज एवढी भारी गाडी पळाली ना, घरचा साज मित्र. मैदानावरनं घरी येताना एवढा पाऊस झाला होता मित्रांनो. मैदानात आधी थोडा थोडा येत होता, म्हटलं घरी जायचं, पावसानं पूर्ण चिम्म झालं होतं. आणि बघा मित्रांनो, माझ्या तर हाताला लागलं होतं, मी हात शेवटी टावेलमध्ये गुंडळून घरी आलो होतो मित्रांनो. तर मित्रांनो, हे व्हिडिओ आपण इथंच थांबूया. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. भेटूया आपण पुन्हा एकदा नेक्स्ट व्हिडिओमध्ये मित्रांनो.